आपण स्वामी समर्थ महाराजांचा जप रोज करतो, पण तरीही समस्या तशाच राहतात. कदाचित जप करताना नकळत होत असलेल्या काही चुका त्यामागे कारणीभूत असू शकतात. आज आपण त्या पाच मोठ्या चुका आणि त्यावर उपाय सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांचा जप हा अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली आहे. पण जसा औषध योग्य प्रमाणात घेतलं नाही तर परिणाम होत नाही, तसाच जप योग्य पद्धतीने केला नाही तर अपेक्षित फळ मिळत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चूक क्रमांक एक, श्रद्धेपेक्षा सवय जास्त. काही जण जप केवळ सवयीने करतात, मन दुसरीकडे, ओठ मंत्र बोलतात. अशा जपात भाव नसतो. स्वामी समर्थ हे भावाचे भुकेलेले आहेत, शब्दांचे नाहीत. त्यावर उपाय, जप सुरू करण्यापूर्वी दोन क्षण डोळे बंद करून स्वामी महाराजांचे स्मरण करा. चूक क्रमांक दोन, चुकीची वेळ आणि घाई. खूप लोक उशिरा उठून ऑफिसला निघताना किंवा झोप येताना जप करतात. ही घाई जपाची शक्ती कमी करते. त्यासाठी उपाय, सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी शांत वेळी ठराविक वेळ ठेवावा. चूक क्रमांक तीन, मोबाईल, टी व्ही किंवा बोलणे. जप करताना मोबाईल पाहणे, मॅसेज चेक करणे किंवा कोणाशी तरी बोलणे ही फार मोठी चूक आहे. मन पूर्णपणे अस्थिर होते. त्यासाठी उपाय, जपाच्या वेळी मोबाईल दूर ठेवा, तो वेळ फक्त स्वामींसाठी असू द्या. चूक क्रमांक चार, नियम नसलेला जप. आज पा आज पाच वेळा, उद्या पन्नास वेळा, परवा अजिबात नाही, असा अनियमित जप फळ देत नाही. त्यासाठी उपाय, किमान अकरा किंवा एकशे आठ वेळा रोज एकाच वेळी जप करण्याचा संकल्प करा. चूक क्रमांक पाच, लगेच परिणामाची अपेक्षा. काही भक्त म्हणतात, मी दहा दिवस जप केला, काहीच घडलं नाही. पण गुरुकृपा वेळ पाहून मिळते, आपल्या अपेक्षेप्रमाणे नाही. त्यासाठी उपाय, धैर्य ठेवा, विश्वास ठेवा, स्वामी योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतात. जप हा मागणीसाठी नाही तर स्वतःला बदलण्यासाठी आहे. मन बदलले की परिस्थिती आपोआप बदलते. जर आपण या चुका टाळल्या आणि भाव, श्रद्धा व नियम पाळले तर स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही नक्की अनुभवता येते. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा स्वामी कृपा.